श्री swami samarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका सुंदर भारतीय परंपरेविषयी, जिच्यात आहे निसर्गाचं पूजन, आरोग्याचं संरक्षण आणि अध्यात्माचा स्पर्श. ही परंपरा म्हणजेच आवळी भोजन. चला तर मग, काय आहे आवळी भोजन, कसे आणि का केले जाते, या सर्व गोष्टींची माहिती सविस्तरपणे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तयार ना मग? चला तर मग. आपल्या देशात प्रत्येक सणामागे काहीतरी वैज्ञानिक कारण दडलेलं आहे. आवळी भोजन म्हणजे केवळ धार्मिक विधी नाही, तर ती आहे आरोग्य आणि निसर्गाशी जोडली जाणारी संकल्पना. कार्तिक महिन्यातील शुक्ल पंचमीला म्हणजेच आवळी पंचमीला भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी आवळीचं झाड हे विष्णूचं प्रतीक मानलं जातं. झाडाखाली बसून भोजन केल्याने देवता प्रसन्न होतात आणि घरात सुख, आरोग्य, शांती. पण तुम्हाला माहीत आहे का, आवळा म्हणजे अमृताचा घोट, ज्यात vitamin C, A, B complex, calcium, लोह, फायबर आणि अनेक पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. आवळा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, ज्यामुळे शरीर आजारांपासून बचाव करते आणि इम्युनिटी मजबूत होते. यासाठीच आयुर्वेदात आवळा 100 आजारांवर औषध मानला आहे. आवळा त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर आहे. तो त्वचेला ताजगी देतो, त्वचेचे आरोग्य सुधारतो आणि केस मजबूत करतो. हिवाळ्यात आवळा शरीराला नैसर्गिक संरक्षण देतो, थंडीपासून वाचवतो आणि शरीरात ऊर्जेची वाढ करतो. त्या दिवशी सगळे एकत्र येतात आणि आवळीच्या झाडाखाली बसून भोजन करतात, गप्पा मारतात आणि निसर्गाच्या आशीर्वादासाठी कृतज्ञतेने नतमस्तक होतात. ही कृतज्ञता फक्त पूजा नाही, तर प्रेमाचा, एकतेचा आणि कृतज्ञतेचा असा खास क्षण असतो. आवळीच्या झाडाखाली एकत्र बसणे म्हणजे केवळ अन्न ग्रहण करणे असे नव्हे, तर त्या निसर्गाच्या शक्तीशी मनापासून जोडले जाणे असे असते. एका मोकळ्या जागी निसर्गाच्या उबदार अंगणात कुटुंब, मित्र आणि शेजारी सगळे जेव्हा एकत्र येतात, तेव्हा त्या सहवासातून प्रेमाची आणि समाजाच्या अनुबंधाची जोपासना होते. आवळीच्या झाडाखाली बसून गप्पा मारताना अनुभव, संस्कृती आणि शहाणपणाच्या गोष्टी आदानप्रदान होतात, ज्यामुळेच सामाजिक बंध अधिक घट्ट होतात. म्हणूनच म्हणतात, आवळी भोजन केवळ शरीराचं पोषण करत नाही, तो मन आणि संस्कृती दोन्ही समृद्ध करतं. महत्त्वाचं म्हणजे या भोजनादरम्यान निर्माण होणाऱ्या सामाजिक आणि सांस्कृतिक बंध. आवळी भोजनाने लोकांच्या मनामध्ये प्रेम, एकता, कृतज्ञतेचा संदेश रुजवला जातो. कुटुंब आणि समाजामध्ये संवाद वाढतो. अनुभव आणि परंपरा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचतात. या सोहळ्यामुळे मनशांती आणि सामूहिक आनंद मिळतो, जे संस्कृतीच्या धारणा आणि मूल्यांची जोपासना करतो. तर मग तुम्ही कधी करताय आवळी भोजन हे आम्हाला नक्की सांगा.